पूर्ण महाराष्ट्राला महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
महिला दिनाच्या खूप शुभेच्छा. रामनगर.
रामनगर अ, योगा क्लासेसतर्फे महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, अ, मी अभिनेता रुपेश केंद्र. आज तारीख आठ आणि मुंबईमध्ये नेस्कोमध्ये सुरू असलेल्या ग्लोबल कोकण या आपल्या एक्झिबिशनमध्ये मी आलेलो आहे आणि अ, आमचं काउंटर लागलेलं आहे बॉलिवूड पार्कचं सेवन डी आणि स्पेसचं. तर अ, खूप मजा येते आहे. लोक इथे भरपूर येत आहेत आणि सॉलिड एन्जॉय करत आहेत आणि प्रत्येक अ, मराठी माणसाने आणि पर अ, भाषिक माणसाने नक्की यावं आणि ग्लोबल कोकणमध्ये इथे सुरू असलेले हे जे प्रदर्शन आहे, एक्झिबिशन आहे, त्या प्रत्येक काउंटरवर येऊन त्यांनी या फेस्टिवलचा आणि या प्रदर्शनाचा आस्वाद घ्यावा, भाग घ्यावा. इथे पदार्थ आहेत, इथे वेगवेगळे काउंटर्स आहेत, कन्स्ट्रक्शन वाईज कोकणातले काही सुंदर सुंदर कन्स्ट्रक्शन आहेत आणि अ, महाराष्ट्र पर्यटन विभागाच्या अनुषंगाने खूप जास्त सुंदर असं अ, जे प्राधान्य म्हणजे मी देईन त्या गोष्टीला की आपला कोकणातला जो अ, निसर्गरम्य जो कोकण आहे, स्वर्ग आहे, त्या कोकणाच्या प्रत्येक एक एक पार्टपासून म्हणजे इथून खेडपासून ते कोकणपर्यंत म्हणजे मा- मडगावपर्यंत अक्षरशः गावागावातून, छोट्या छोट्या गावातून सगळे लोक आलेले आहेत आणि भाग घेतलेला आहे. तर ही संधी इथल्या महाराष्ट्रीयन, इथं भारतातील लोकांनी सोडू नये आणि नक्की इथे यावं आणि अ, तुम्हा सर्वांना अ, कोकण भरून शुभेच्छा. Thank you.
नमस्कार, अ, मी अकोल्यावरून आले आहे. सर्व पाहायला बटाटा आमचं करवंद सरबत आहे, आवळा सरबत आहे नॅचरल आणि सर्व प्रकारचे लोणचे आहेत, चटण्या आहेत आणि आयुर्वेदिक मुखवास आहे. मुंबईकरांनी खूप छान प्रतिसाद दिला आहे करवंद, आवळा सरबत, चटण्या आणि लोणच्याला. धन्यवाद. सर्व मुंबईकरांचे खूप खूप आभार.
नमस्कार, तुमचं बोलणीच्या स्टॉलवरती स्वागत आहे. आम्ही कोकण प्रतिष्ठानच्या अ, कोकण महोत्सवमधून आलो. तुम्हाला एका वेगळ्या फळाबद्दल माहिती देतो. याला सोरसूप, ग्रॅव्हिओला, ग्वानाबना किंवा आपल्या भाषेमध्ये लक्ष्मण फळ असं म्हणतात. अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर याचं ओरिजिन आपल्याकडे असलं तरी पण आता याची आपल्याकडे फार कमी लागवड आहे आणि आम्ही तोच धागा धरून याला बऱ्यापैकी आपल्या सगळ्या जनमानसामध्ये रुजवण्याचा प्रयत्न करतो. याचा विषय असा आहे की हे एक अ, औषधी फळ आहे. ह्या फळापासून होणाऱ्या उत्पादनांपासून म्हणजे फॉर एक्झाम्पल आम्ही जे बनवलेले आहे. त्याच्यामध्ये हे तेल बनवले जाते, याच्यापासून पल्प बनवतात, याच्यापासून पावडर बनवली जाते आणि याचे हे ड्राय लीव्ज आहेत. या सर्वांगीण गोष्टींपासून औषधं बनवले जातात आणि ते कॅन्सरच्या रोगावरती एकदम उपायकारक आहे. कॅन्सरच्या रोगावरती जेव्हा कॅन्सरच्या किमोथेरपी बरोबर हे जेव्हा दिलं जातं त्यावेळेला किमोथेरपीचा इफेक्टिव्हिटी ही खूप प्रमाणात वाढली जाते आणि ॲट the same time त्या किमोथेरपीचे जे साईड इफेक्ट आहेत ते बऱ्यापैकी कमी होतात. हे झालं याचा औषधी गुणधर्म. आम्ही इथे त्याचे बरेचसे प्रोडक्ट बोर्निल्सतर्फे बनवतो आणि पूर्ण नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलला विकत आहोत. ॲट the same time एक नॅश काय म्हणतात ते समाजाची बांधिलकी म्हणून आम्ही याच्यासाठी एक वेगळा उपक्रम आमच्यातर्फे आयोजित आहे की ज्यामध्ये आम्ही याची रोपं आमच्या थ्रू प्रोव्हाइड करतो. तुमच्याकडे जर कोकणामध्ये म्हणाल किंवा जवळपास कुठेही पडीक जागा असेल किंवा कुठेही तुमच्याकडे अशी जागा आहे की जिथे तुम्ही वापर करू शकत असणार आहात, आम्ही तुम्हाला एक विनंती करतो की आमच्याकडनं रोपं तुम्ही घेऊन जा किंवा कुठूनही याची रोपं घ्या, तुम्ही हे झाडं लावा आणि साधारणतः याचे तीन वर्षानंतर फळं यायला सुरुवात होतात. तीन वर्षानंतर त्याचे दोन सीझन असतात एका वर्षामध्ये. एका सीझनला साधारणतः आठ ते दहा किलो फळं येतात. तुम्ही जर पंधरा किलो फळं पूर्ण वर्षभराचे जरी पकडले तरी एक बऱ्यापैकी त्याचं उत्पन्न तुम्हाला मिळू शकतं. आम्ही त्या फळाची बायबॅक पॉलिसी करतो. आम्ही साधारणतः शेतकऱ्याकडनं त्यांच्या जागेवरनं ही फळं दीडशे रुपये किलोच्या भावाने विकत घेतो. आता सध्याच्या घडीला परिस्थिती अशी आहे की आमच्या बॉर्निल्सतर्फे जे पण आम्हाला प्रोडक्ट्स आहेत ते आम्हाला कमी पडत आहेत, म्हणून आम्ही शेतकऱ्यांकडनं हे अक्षरशः केरळपर्यंत जाऊन विकत घेतो आहोत. तेच जर आपल्या कोकणातल्या कोकणवासियांनी हे त्यांच्या जागेमध्ये याचं उत्पादन घेतलं तर तीन वर्षानंतर ज्यांना त्यांच्याकडे येणाऱ्या फळांना आम्ही त्यांच्या इथून उचलून आमच्यापर्यंत आणून आमच्या मॅन्युफॅक्चरिंग युनिटमध्ये त्याची फळं फळावरती प्रक्रिया करून त्याचं औषधे बनवण्याचे हे करू शकतो, प्लॅन करू शकतो. तर आमचं या स्टॉलमध्ये दोन्ही गोष्टी करण्यामागचं कारण होतं, एक तर शेतकऱ्यांना या फळाच्या किंवा या सोरसूपच्या किंवा या लक्ष्मण फळाच्या लागवडीसाठी प्रवृत्त करणं आणि त्याचवेळी सोरसूपपासून बनवणारे जे औषधं आहेत की जे अत्यंत प्रभावशाली आहे, कॅन्सरचा म्हणा किंवा फार इम्युनिटी बेस्ड जे डिसिजेस आहेत त्यांना रिकव्हर करण्यासाठी म्हणून ते जनमानसामध्ये पसरवणं हे आमचं एक ध्येय आम्ही इथे तुमच्या थ्रू साध्य करू इच्छितो. तेव्हा तुम्ही कृपया या गोष्टीसाठी तुमच्या प्रेरणेने जेवढं होईल तेवढं पसरवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
आणि सीता महिला बचत गट या दोन्ही बचत गटामार्फत आपले हेल्दी कुकीजचे प्रदर्शन आहे. त्याच्यामध्ये हा रागी कुकीज आहे. रागी कुकीजमध्ये आपण अश्वगंधा, तीळ वापरतो. सगळे प्रोडक्ट गावठी पावडरमध्ये आहेत आणि कोणत्याही प्रोडक्टमध्ये इसेन्स, कलर किंवा प्रिझर्वेटिव्ह नाही आहे. हा मल्टीग्रेन कुकीज आहे. हा ज्वार कुकीज आहे.
हा गोट अँड वीट कुकीज आहे. तर ग्लोबल कोकण महोत्सवमध्ये अवश्य भेट द्या आणि आपल्या स्टॉलमध्ये भेट देऊन हेल्दी कुकीज खाण्याचा आनंद घ्या. Thank you.
सिटीवरून मी धनश्री पेंजे. तुम्हा सगळ्यांना महिला दिवसाचे हार्दिक शुभेच्छा. Happy Women's Day. Thank you. Prajakta Khede. माझे रत्नागिरी आरेवारे बीच जवळ.
मी संध्या जाधव. मी इकडे अ, कोकण ग्लोबलचं जे एक्झिबिशन आहे, त्याला अकरा वर्ष झालं, तर या अकरा वर्षी आम्ही ह्या एक्झिबिशनमध्ये आमचा एक काउंटर लावलेला आहे आणि मी प्रतिनिधित्व करते आहे आमच्या Rahul group of schools and कॉलेजेसला, ज्यामध्ये सत्तावन्नपेक्षाही अधिक ब्रांचेस आहे. त्यामध्ये आमच्याकडे K G to P G हे सगळं आहे. त्याच्यामध्ये जसं इंजिनिअरिंग कॉलेज आहे, architecture, D Ed, B Ed, M Ed, junior colleges, पुन्हा C B S E board school आहे, महाराष्ट्र बोर्ड स्कूल आहे, I G S C, I C S C. आणि आमची संस्था जी आहे ती मीरा रोड, भाईंदर, नालासोपारा, पालघर, बोईसर, पुणे, नांदेड आणि यू पीमध्ये आहे. तर ज्या कोणालाही आमच्या राहुल ग्रुपबद्दल काही माहिती हवी असेल तर त्यांनी इथे येऊन आमच्याशी संपर्क साधावा. धन्यवाद.
हो, साडी नेसल्याचा फायदा झालाय.
माझ्या ग्लोबल कोकणला भेट द्यायला आलेल्या आणखीन इथं उपस्थित असलेल्या महिला व्यावसायिकांना सर्व महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी चैत्राली कुष्टे, प्रकल्प अधिकारी, आई योजना, महाराष्ट्र दि महाराष्ट्र टुरिझमकडनं आज जागतिक महिला दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तसंच आपल्या महाराष्ट्र टुरिझमची एक नवीन योजना आहे, आहे योजना करून, जी योजना महिलांकरताची आहे. ज्या महिलांना पर्यटन क्षेत्रामध्ये किंवा पर्यटन व्यवसाय करायचा असेल, नवीन व्यवसाय किंवा जुना व्यवसाय सुधारित करायचा असेल, त्यांच्यासाठीची ही योजना काढलेली आहे महाराष्ट्र टुरिझमने. ज्या योजनामध्ये असं आहे की जर महिलांनी अधिकृत बँकांकडनं एक पंधरा लाखापर्यंतचं लोन घेतलं आणि त्याच्यानी होमस्टे, हॉटेल्स, कॉटेजेस किंवा कॉमन किचन असे बरेचसे पर्यटन व्यवसाय करत असतील, तर त्याच्यावरती महाराष्ट्र टुरिझम त्यांना एक पंधरा लाखावर सात वर्ष सा बारा टक्के किंवा साडेचार लाखापर्यंतचा व्याज परतावा परत देत आहे. आणि हे योजनेमध्ये ॲप्लिकेशन करण्यासाठी आपल्या महाराष्ट्र टुरिझमची ऑफिशियल वेबसाईट जी W W W dot Maharashtra tourism dot G O V dot in ह्याच्यावरती ॲप्लिकेशन चालू आहे. सगळे ॲप्लिकेशन ऑनलाईनच आहे, तर ऑनलाईन ॲप्लिकेशन लवकरात लवकर भरा आणि या योजनेचा लाभ घ्या. धन्यवाद.
हे
टुरिझमची एक नवीन योजना आहे, त्या योजनेचं नाव आहे आई योजना. ही योजना महिलांकरतासाठी बनवली आहे, जसे की ज्या महिलांना पर्यटन क्षेत्रामध्ये नवीन किंवा जुना व्यवसाय सुधारित करायचा असेल, जे असू शकतं homestay, hotels, motels, resort, common चलित किचन किंवा मग छोटे मोठे आपले पर्यटन व्यवसाय. जर त्या महिलांनी बँकेकडनं एक पंधरा लाख रुपयाचं लोन घेतलं तर त्याच्यावरती साडेचार लाखापर्यंतचा व्याज परतावा त्या महिलेला दिला जातो आणि हा व्याज परतावा महाराष्ट्र टुरिझम स्वतः त्यांना देणार आहे. ह्या वेब ह्या पॉल ह्या योजनेमध्ये तुम्हाला जर ॲप्लिकेशन भरायचं असेल तर आपली महाराष्ट्र टुरिझमची ऑफिशियल वेबसाईट जी आहे W W W dot Maharashtra tourism dot G O V dot in याच्यावरती ॲप्लिकेशन करा आणि लवकरात लवकर या योजनेचा लाभ घ्या. Thank you, धन्यवाद. कडनं आज सर्वांना जागतिक दिनाच्या निमित्ताने सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा.
ते आमच्याकडनं सगळ्यांना महिलांच्या हार्दिक शुभेच्छा महिला दिनाच्या.
तुमच्या याच्याबद्दल माहिती सांग, काय ओळख काय?
आणि आमचा
हं.
देवगडच्या जवळ आमचा पाऊण तासावरती आमचा विला आहे.
हं.
त्याच्यामध्ये राहण्याची सोय किंवा डेस्टिनेशन वेडिंग वगैरे सगळ्या गोष्टी केल्या जातात. म्हणजे फॅमिलीज वगैरे पण राहू शकतात. अशा पन्नास माणसांची राहण्याची सोय सुद्धा आहे. प्लस आमचं पुस्तकांचं गाव आहे.
हं.
त्याच्यामध्ये की पहिल्यांदा भारतामध्ये दुसरं हे पुस्तकांचं गाव आहे, जे पहिलं आहे पुस्तकांचं गाव भिलारला आहे, महाबळेश्वर येथील भिलारला आहे. दुसरं पुस्तकांचं गाव मा- मालपेवाडीला आहे आणि हे बाळशास्त्री जांभेकर आणि विंदा करंदीकर यांचं जन्मस्थान आहे मालपेवाडी. तिथं हे सगळ्या गोष्टी
राहण्याची खाण्याची
राहण्याची खाण्याची सोय आहे, पिकअप ड्रॉपची पण सोय आहे, प्लस बॅकवॉटर व्ह्यू आहे आणि आंब्याचं पण आंब्याचं सुद्धा हे आंब्याचं सुद्धा आमच्याकडे आंब्याच्या बागा आहेत, त्यामुळे आंब्याचा सुद्धा सप्लाय आम्ही करू शकतो.
हे घ्या, हे दाखव आणि पुढे मागे. आंब्याच्या बागा आहेत.
Thank you. बोला.
नमस्कार सगळ्यांना महिला दिन- दिनाच्या शुभेच्छा. अ, माझी अ, कोकणात ट्रॅव्हल कंपनी आहे. आपण कोकणात टूर्स नेतो. तर तुमचा ग्रुप असेल आणि तुम्हाला कोकणात जायची इच्छा असेल तर नक्की आम्हाला कॉन्टॅक्ट करा. बहुधा असं होतं की कोकण ट्रिप म्हटल्यावरती फक्त गणपतीपुळेला लोक नेतात किंवा जर सिंधुदुर्गात न्यायचं तर तारकर्लीला वॉटर स्पोर्ट्स करून परत आणतात. पण आपला तसा एम नाही आहे. कोकणात अशा बऱ्याच जागा आहेत ज्या अजून अनएक्सप्लोर्ड आहेत आणि त्या तुमच्यापर्यंत आणण्याचं काम आम्ही करत आहे. आणि नाही फक्त जागाच नाही तर तिकडची खाद्य संस्कृती, तिकडची लोककला हे सगळं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहे. तर तुम्हाला कधीही कोकणात जायचं असेल किंवा कोकण काय एक्सपिरियन्स करायचं असेल तर नक्की आम्हाला कॉन्टॅक्ट करा. Thank you.